Good morning YouTube family. आणि आता सकाळचे वाजले आहेत सात वाजून दहा मिनटं आणि विद्या निघाली आहे वोटिंग करायला तिच्या गावाला, कारण गेल्या वर्षी आम्हाला वोटिंग करता आली नाही, कारण गेल्या वर्षी आमचं लग्न होतं, एकोणीस तारखेला लग्न होतं आणि वीस तारखेला वोटिंग होती, त्यामुळे दोघांनाही वोटिंग करता काय आली नाही. त्या यावर्षी दोघंही जाऊ आम्ही वोटिंग करायला. तर घरातून निघेल थोड्या वेळातच, फ्रेश झालेलो आहे. तर विद्याची ट्रेन आलेली आहे, जस्ट आता प्लॅटफॉर्मला आलेली आहे ती. आता ती निघेल पाच एक दोन मिनिटामध्ये निघेल. ट्रेन पण तिची आलेली आहे प्लॅटफॉर्मवर.
एवढे तिकडे का ठेवले तुम्ही?
काय आणि इकडनं एक-, एकटीच चाललेली आहे, कारण तिथे पुढे तिला तिची ताई आणि दाजी भेटणार आहेत, तर तिकडनं तिला पिकअप करतील आणि मग त्या पुढे तिथे पुढे जातील तिघे जण. पाठीमागच्या डब्यात हे बघ इथे, हा या या डब्यामध्ये जा. चल bye bye. So finally Vidya पोचली आहे मुलुंडला, वोटिंग करून आली आहे गावावरून. आता तिला घरी घेऊन जातो मी. चला. ब्लॉगमध्ये मी बोललो तर तो प्रसंग असा होता की बड्डेच्या एक दिवस अगोदर म्हणजे मंगळवारी बारा तारखेला नाईटला रात्री दोन वाजता सिलिंगचा जो फॅन आहे तो आमच्या फेसवरती पडला होता दोघांच्या बरोबर सेंटरमध्ये, आणि तो चालू फॅन होता ॲक्च्युली. मला तर काही जास्त लागलं नाही, पण विद्याला भरपूर लागलं. त्यामुळे तुझा जो फेस त्यानंतर जो कसा झाला होता तो फोटो मी तुम्हाला टाकेलच मध्ये, ब्लॉगमध्ये टाकेल एक जो तो फोटो होता तो ब्लॉगच्या अजूनही तिचे असेच, ते अजून काही नीट झालं नाही, फक्त सूज वसरलेली आहे चेहऱ्यावरची, पण डाग अजूनही तसेच आहे तिचे चेहऱ्यावरती जे काय आहे ते. तर ट्रीटमेंट आम्ही केली, डॉक्टरकडे जाऊनसुद्धा आलो. डॉक्टर बोलला घाबरायचं काही एवढं कारण नाही आहे, तीन चार दिवसामध्ये ते सूज आहे ते उतरून जाईल. सूज उतरलेली आहे, पण तरी पण थोडं थोडं असं थंडीमुळे तो ठणक लागतोच आहे दोघांच्या फेसला. आणि तिच्या फोरहेडला पण तो पंख्याचा जो ब्लेड असतात फिरणारे, तो ब्लेड पण तिच्या फोरहेडला लागलं, त्यामुळे ते रक्त आलं होतं. मग त्यावेळी ती भरपूर घाबरली होती, इतका जोरात पडला होता तो का ती इतकी घाबरली होती की तिला चक्कर वगैरे आली होती आणि रडत होती तिच्यामध्ये. घरामध्ये आम्ही दोघंच होतो, त्यामुळे मग ती अजून घाबरली.
तरी डॉक्टर बोलले की घाबरण्याचं एवढं काही कारण नाही आहे. ती सूज आहे ती तीन चार दिवस तशी राहील, पण हळूहळू उतरत जाईल. मेडिसिन वगैरे डॉक्टरने दिलेले आहे, मेडिसिन ती चालू आहे ट्रीटमेंट. जर तरी आम्हाला जरी वाटलं की सूज सगळी उतरली तरी पण आम्ही आमच्या मनाच्या तरी पण मनाच्या सहानुभूतीसाठी आम्ही तिच्या डोक्याचा सी टी स्कॅन हा करून घेणारच आहे. कारण डोकं आहे ते भरपूर ठणकत आहे तिचं मध्ये मध्ये. सूज जरी उत उतरलेली दिसते फेसवरती, पण ठणक हा बसतो ते जसं पण जास्त थंडी झाली किंवा फॅन जास्त फास्ट असेल तर ठणकतो तिचा फेस. हेच एक कारण होतं की तिचा फेस हा बड्डेच्या दिवशी असा का दिसत होता म्हणून. ॲक्च्युली तो फॅन कसा काय पडला ते ॲक्च्युली काय झालं होतं की फॅनचा जो लॉक असतो त्याच्यामध्ये आपण हुक अडकवतो, ते भरपूर गंजलेलं होतं आणि त्याच्याकडे काय आम्ही काय एवढं लक्ष दिलं नव्हतं. खूप वर्षापासून तो फॅन लावला होता, त्यामुळे आम्हाला काय एवढी आयडिया नव्हती की त्याचं लॉक गंजलेला आहे की नाही. आता फिरतोय म्हणून आम्ही बोललो ठीक आहे चालतोय तर आपण कशाला हात लावावा, त्याच्याकडे काय आम्ही एवढं बघितलं नाही. पण तो अचानक त्याचं लॉक तुटलं गेलं आणि तो डायरेक्टली फेसवरती पडला. त्यामुळे हे सगळा हा प्रसंग घडून आला होता. होता विद्याचा फेस बड्डेमध्ये असा सुजलेला वाटत होता. पण आम्ही प्लॅनिंग ही खूप दिवसापासून अगोदरच केली होती की बड्डे सेलिब्रेशन हा असा करायचा होता. आणि तिच्या भावांनासुद्धा आम्ही फोन करून अगोदरच सांगितलं होतं की बड्डे आपण सेलिब्रेट करायचा आहे, तुम्ही सगळ्यांनी या इकडे म्हणून. त्यामुळे मग त्यांना दुसऱ्या दिवशी सांगितलं आम्ही, त्याच दिवशी नाही सांगितलं कारण त्या दिवशी रात्र भरपूर झाली होती आणि फॅन पडला त्या दिवशी आम्ही कोणालाच फोन केला नव्हता, कारण रात्र खूप झाली होती आणि अशा वेळी फोन करणं म्हणजे एखाद्याला वाटेल की नक्की काय झालं आहे आणि एवढ्या रात्री फोन कसा काय आला. त्यामुळं आम्ही कोणालाही फोन केला नाही. दुसऱ्या दिवशी डॉक्टरकडे जाऊन आल्यानंतर आम्ही त्याच्या घरी तिच्या भावाला फोन केला होता की असा असा प्रकार घडलेला आहे, काळजी करायची काही गरज नाही एवढी, थोडंफार लागलेलं आहे पण आम्ही ठीक आहोत दोघं पण. आणि प्लॅनिंग जी आमची होती ती ठरलेलीच होती अगोदरच, एक महिना अगोदरच आम्ही प्लॅनिंग केली होती की बड्डे हा असा सेलिब्रेशन करायचा आहे. आता जे व्हायचं होतं ते होऊन गेलं, त्याला काय आपण थांबू नाही शकत. त्यामुळे तिचे भाऊसुद्धा आले होते बघायला आणि लग्नानंतरचा हा तिचा पहिला बड्डे होता, त्यामुळे सेलिब्रेशन हे करायचंच होतं. पण मी तिला बोललो की ठीक आहे, जे होतं आहे ते त्याला आपण काय अडवू नाही शकत, मग आपण बड्डे हा सेलिब्रेट करू जसं आपण ठरवलं होतं तसंच. तसं आम्ही तो बड्डे सेलिब्रेट केला. एवढंच सांगण्यासाठी हा ब्लॉग मी कंटिन्यू केला होता पुढे. मी इथे एंड करतो आहे. Good night.